चिंचपाडा रेल्वे गेट चौऱ्याहत्तर त्वरित सुरू करा, संतप्त ग्रामस्थांच्या इशाऱ्यानंतर प्रांताधिकारी मॅडम ॲक्शन मोडवर. रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर सतत बंद असल्याने शाळकरी मुलांना तारेवरून कसरत करावी लागत आहे आणि गरोदर मातांनाही जीवघेणा त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी चिंचपाडा ग्रामस्थांनी दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी तथा प्रांताधिकारी मॅडम यांना निवेदन देऊन नऊ अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत गेट सुरू न झाल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या तीव्र आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर आज दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्रांताधिकारी मॅडम अंजली शर्मा यांनी तातडीने चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर ला भेट देऊन प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली आणि रेल्वे प्रशासनाला धारेवर धरले. यावेळी मॅडम यांनी रेल्वे अधिकारी एडीईएन नंदुरबार मीना साहेब तसेच सेक्शन इंजिनियर नवापूर यांना जाब विचारला. त्यांनी स्पष्ट निर्देश दिले की दिनांक अकरा दहा पंचवीस ते पंचवीस दहा पंचवीस या कालावधीत काय काम झाले याची तारीख निहाय माहिती द्यावी. तसेच दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस ते नऊ अकरा पंचवीस पर्यंत कोणती कामे झाली आणि पुढे कोणती कामे करणार याची संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात त्वरित सादर करावी. या भेटीदरम्यान चिंचपाडा गावाचे लोकनियुक्त सरपंच राहुल रमेश वसावे, ग्रामपंचायत सदस्य राजू सोमा गोमा वसावे, धीरसिंग गावी जितेंद्र वसावे तसेच व्यापारी बंधू मनीष अग्रवाल, शिरीष जैन, संतोष शर्मा, पप्पू जयस्वाल, लकी जयस्वाल, गोरा बारडोलिया, शायर तेली, नारायण अग्रवाल यांच्यासह गावाचे कारभारी राजू वसावे, अमरजीत वळवी, केलपाडा सरपंच वडकुट, माजी सरपंच व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. प्रांताधिकारी मॅडम यांच्या हस्तक्षेपामुळे ग्रामस्थांना दिलासा मिळाला असून आता प्रशासनाच्या लेखी उत्तरावर सर्वांचे लक्ष लागले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.